ते दादा महाराज सातारकर जर पंढरपूरला गेले तर आता एक बाजूने ती वारकरी बॅग असते महाराज, पहिल्या दोन दोन बाजूनी असायचे ते. म्हणून ते दादा महाराज सातारकर पंढरपूरला जायचे आणि जेव्हा जेव्हा गेले तेव्हा तेव्हा ती बॅग भरून वाळू आणायचे घरी. वाळू वाळू आणून आणून त्यांनी झोपण्याकरता गादी बनवली. कशाची? वाळूची. त्यांनी झोपण्या उशाला घेण्याकरता उशी बनवली. कशाची? वाळूची. एका शिष्याने विचारलं, एवढी श्रीमंती महाराज, दादा महाराजची श्रीमंती मोठी श्रीमंती होती असं सांगतात, असं वर्णन आले त्यांच्या चरित्रामध्ये की दादा महाराज सातारकर पंढरपूरला टांग्याने जायचे आणि ज्या टांग्याला जी घोडं होती ना, घोडे, त्या घोड्याच्या पायाला खाली काय असते? नाल. नाल, ती नाल सुद्धा सोन्याची होती. घोड्याच्या पायाला नाल सुद्धा सोन्याची होती. ही त्यांची श्रीमंती. साहजिक काय प्रश्न पडणारच हो, एवढी श्रीमंती तुमच्याकडे, कशाची सुद्धा गादी करू शकता, मग तुम्ही वाळूवरच का झोपता? हा प्रश्न ज्यावेळेस विचारला त्यावेळेस दादा महाराज सातारकर उत्तर देता, अरे ही वाळू नाही, ही चंद्रभागेची वाळू आहे. म्हणजे म्हणजे ज्या चंद्रभागेच्या वाळूमध्ये ज्ञानोबा राहिलेत, माझे तुकोबा राहिलेत, सावता महाराजांपासून तर अलीकडे बहिणाबाईपर्यंत सकळ संतांचे पाय या वाळूला लागलेले आहेत. ना जाणो एखादा ज्ञानोबराच्या पायाने पवित्र झालेला वाळूचा खडा माझ्या अंगाला लागेल. ना जाणो तुकोबराच्या पायाने पवित्र झालेला एखादा खडा माझ्या अंगाखाली येईल आणि माझं शरीर पवित्र होईल. ही त्यांची भावना आहे, हा त्यांचा विश्वास आहे आणि हा त्यांचा भाव आहे. म्हणून जगात सगळ्यात पवित्र गंगा मानली महाराज. सगळ्यात पवित्र काय मानली आहे? गंगा मानली. गंगा पवित्र आहे.